नमस्कार. श्रवणानंद उपक्रमांतर्गत आपण ऐकतो आहोत स्वामी गोविंददेव गिरि लिखित श्रीराम-कथामृत. एखाद्या दूताने मान्य केलेली गोष्ट राजाला बंधनकारक असते. जेव्हा एखाद्या देशाचे राजदूत सह्या करतात तेव्हा देशाच्या पंतप्रधानाला हे सांगता येत नाही की आम्हाला ते मान्य नव्हतं. हे नियमात बसत नाही. इतका मोठा विश्वास प्रभूंनी आपल्यावर दाखवला म्हणून अंगदाला भरून आलं. अंगद निशस्त्र अवस्थेत निघाला, लंकेत प्रवेशला. गोस्वामींनी हे प्रसंग फार विनोदी वर्णन केले आहे. महर्षी वाल्मिकींनी त्यात राजनीतीची सूत्रे आणली आहेत. रावण आणि अंगद यांची वार्ता विफल झाली. रावणाने अंगदाला फोडण्याचा प्रयत्न केला. रावणाने अंगदापुढे सरळ सरळ विकल्प टाकला बघा. रावण म्हणाला, अंगदा, या रामाचा तुझा काय संबंध आहे? आपण दक्षिणेकडची लोकं. या रामाने तुझ्या वडिलांना मारले, याचा वचपा काढायची ही तुला फार चांगली संधी आहे. तू मला येऊन मिळ. आपण दोघे मिळून राम आणि सुग्रीव दोघांना मारू. तुला किष्किंधेचे राज्य मिळेल आणि मला सीता मिळेल. तू माझ्या बाजूला आलास की वानर सेनेत फूट पडेल, कारण शेवटी तू त्या वालीचा पुत्र आहेस. काहींची निष्ठा सुग्रीवाबद्दल असली तरी अनेकांची निष्ठा तुझ्याकडे पण आहे. रावणाचे म्हणणे बरोबर होते. अंगद फुटणे याचा अर्थ एकटा अंगद फुटणे असा नसतो, तर सेनेत फूट पाडणे असाही आहे. रावणाच्या मनात होते की अंगदाची सेना आणि राक्षस सेना यांनी मिळून राम आणि सुग्रीव आणि त्यांचे साथीदार यांचा धुव्वा उडवावा, हे दोघे समाप्त केले जावेत. रावण असा प्रस्ताव मांडणार हे ठाऊक असूनही प्रभूंनी अंगदाला पाठवले. त्या सगळ्यांना अंगदानी दिलेली उत्तरे फार महत्त्वाची आहेत. प्रत्येकाची प्रभूंच्याबद्दल अगाध श्रद्धा आहे. तरुणावर हे काम सोपवले म्हणजे त्यांचा आत्मविश्वास जागा होईल, त्यांना शिकायला मिळेल, ते मोठ्यांचा मान राखायला शिकतील. पद मिळाले म्हणजे हम करे सो कायदा असं करून चालणार नाही हे त्यांच्या लक्षात येईल. प्रभूंनी अंगदावर विश्वास ठेवल्यामुळे अंगदाची श्रद्धा सिद्ध झाली. त्याने रावणाला ठणकावून सांगितले, रावणा, लंकेचे राज्य कायम आपणच करावे असं आम्हाला वाटतं, पण त्याकरिता तुम्हाला तुमचा व्यवहार बदलणे आवश्यक आहे. भगवंतांनी केवळ शेवटचा प्रयत्न म्हणून मला पाठवले. ज्याने माझ्या पित्याचा वध केला त्याची बाजू घेऊन मी माझ्या वंशाला बट्टा लावलाय असं तुला वाटतंय, पण रावणा, दुसऱ्याची पत्नी घरात पती नसताना पळवून आणून तू तुझा वंश उज्ज्वल केलायस का? रावण चिडला. हे सगळे प्रकरण बाचाबाचीवर आले. रावणाने आपल्याकडील सगळ्या सेनेचे बळ सांगायला सुरुवात केली. चिडलेल्या अंगदानी रावणाला सांगितले, ज्या इतक्या बलवान लोकांचा तुला भरवसा वाटतोय, तुझ्या सकट त्या सगळ्यांना मी आव्हान देतोय. अरे भगवंतांशी लढणं तर सोडून द्या, पण या अंगदानी या ठिकाणी रोवलेला पाय हलवून दाखवा. हरलो म्हणून समजून आम्ही निघून जाऊ.
खरं म्हणजे अंगदाच्या तोंडून हे चुकून वाक्य निघून गेले, कारण जेव्हा एखादी व्यक्ती राजदूत म्हणून जाते तेव्हा राजदूताने मान्य केलेल्या सगळ्या अटी राजाला मान्य कराव्या लागतात. या ठिकाणी फसण्याची वेळ आहे. अंगदांनी आपला पाय रोवला. रावणाला वाटले बरेच झाले, इतक्या सहजतेने हे युद्ध जिंकता येत असेल तर कुठं बिघडतंय. हा पक्का जुगारी होता. युद्ध न करता आपल्याला याचा काटा काढता येत असेल तर बरंच होईल. त्यांनी आपल्या मंत्र्यांना खूण केली. आता मात्र घामाघूम झालेला अंगद भगवंतांना प्रार्थना करतो, भगवंता माझ्या तोंडून वाक्य चुकून निघेले, आता माझी लाज तुम्हीच राखा. धरणी मातेने अंगदाचा पाय पक्का धरून ठेवला. सगळ्यांनी प्रयत्न करून झाले, सगळे घामाघूम झाले. तेव्हा अंगदाचा पाय धरायला रावण जेव्हा उठला तेव्हा अंगद हसून म्हणाला, अरे माझे पाय धरायला तू तयार झालास, त्यापेक्षा प्रभूंचे पाय धर, कल्याण होईल तुझं. चिडलेल्या रावणाने त्याला धरण्याची आज्ञा केली. अंगदानी उड्डाण केले आणि उडी मारून अंगद निघून गेला. शांततेची वार्ता फसली. युद्धारंभ होणार हे निश्चित ठरले. रात्रीच्या वेळी आपल्या लोकांबरोबर बसून भगवंतांनी विचार विमर्श केला. चारही दारांवर एकदम युद्ध करावे असे ठरले. कोणी कोणत्या व्यूहातून कुठे उभे राहायचे यावर चर्चा झाली. दुसऱ्या दिवशी प्रातःकाळी या भीषण युद्धाला प्रारंभ झाला. राम रावण युद्ध सुरू. दुसऱ्या दिवशी प्रातःकाळी सर्व वानरांनी प्रभूंचा जय जयकार केला आणि भीषण युद्ध सुरू झाले. राक्षसांनी रावणाचा जय जयकार केला. रामचंद्रांकडे रथ नाही, रावण मात्र रथातून लढतोय. तेव्हा हनुमंतांनी सांगितले, भगवान रामचंद्रांना माझ्या स्कंधावर बसून युद्ध करू देत. प्रसंगी हनुमान भगवंतांचे वाहन देखील झाले. वानरांचा उत्साह अपरिमित आहे. रावण खरंच सज्जन होता का? काही लोकांना असं वाटतं की रावण सज्जन होता का, तर म्हणे रावणाने वर्षभर आपल्या कब्जामध्ये असलेल्या सीतेशी अतिप्रसंग केला नाही. महर्षी वाल्मिकींनी याचे व्यवस्थित कारण सांगितले. काही लोकांनी कैकईने रावणवध व्हावा म्हणून रामांना वनवासात पाठवले असे कैकईचे उदात्तीकरण केले. तसं काहीही नसून कैकई ही कुसंगतीने अल्पकाळ लोभाला बळी पडलेली राणी आहे. तिचे संपूर्ण जीवन हिणकस नाही. हे जरी खरे असलं तरी तशी रावणामध्ये इतकी सज्जनता कधीच नव्हती. काही लोक असा स्वच्छ गैरसमज पसरवतात, रावणाला रामाच्या हातून मरायचे होते म्हणून त्यांनी सीतेला पळवून आणले. हेतू हा की रामाने इथे यावे, मला मारावे आणि म्हणजे मी वैकुंठाला जाईन. हे सारं इतिहासाला धरून नाही. वैकुंठाला जाण्याइतकी सद्भावना रावणात नाही. रावणाने सीतेशी अतिप्रसंग का केला नाही हे खुद्द रावणाने आपल्या मुखाने सांगितले. आणि आश्चर्याची गोष्ट ही आहे की रावणाने हे सारे भर सभेत सांगितले आहे.
आता पुढे येणाऱ्या प्रसंगाला तोंड कसं द्यावं ह्याच्याबद्दल रावणाने ज्या बैठका घेतल्या त्यातील एका बैठकीत रावणाचा एक महत्त्वाचा अमात्य महापार्श्व भर सभेत रावणाला एक सल्ला देतो. त्यावरून रावणाची सभा काय लायकीची आहे याचा विचार करा. सभेमध्ये महापार्श्व रावणाला म्हणतो, महाराज, युद्धाचा प्रसंग आपणावरती ओढवण्याचे कारणच नाही. तुम्ही त्या सीतेवर अतिप्रसंग का करत नाही? सीतेवर बलात्कार केला म्हणजे राम निराश होऊन निघून जाईल आणि मग युद्धच होणार नाही. मग युद्ध करून रामाला काय मिळवायचे? याला रावणाने स्वतःच्या मुखाने भर सभेत उत्तर दिले. ते ऐकून तथाकथित अभ्यासकांनी आपले मन आणि बुद्धी घासून जरा साफसूफ करून घ्यावी, कारण रामकथेच्या अनेक चांगल्या चांगल्या वक्त्यांना सुद्धा असं बोलण्याचा मोह होतो. भक्तिभावाने कोणी काहीही बोलावे याबद्दल मला काही म्हणायचंच नाही, परंतु रावणाचे उदात्तीकरण हा आचरटपणा आहे. किंचितसा आधार त्याला अध्यात्म रामायणाचा आहे. पण जे जे इतिहासप्रधान वाल्मिकी रामकथेच्या विसंगत असेल ते ते उपेक्षणीय आहे. महापार्श्वाने जेव्हा रावणाला सीतेवर बलात्कार करण्याची सूचना केली तेव्हा रावण म्हणतो, महापार्श्वा, हे तू मला शिकवण्याची आवश्यकता नाही. आत्तापर्यंत हे मी करत आलेलो आहे, पण आता मला ते करता येणार नाही. का करता येत नाही याचं कारण रावणाने सांगितले. यामध्ये दोन महत्त्वाचे प्रसंग आहेत. रावणाने अशा प्रकारचे जे काही अत्याचार केलेले आहेत ते काही कमी नाहीत. रावणाने पळवून आणलेल्या अंतःपुरातील महिला विभिन्न स्थानातील संख्येने हजारो आहेत, पण यातले दोन प्रसंग त्या त्या आपत्तीला कारणीभूत झाले आहेत. रावणाने एक अत्याचार केला वेदवती नावाच्या ऋषिकन्येवर. प्रवासास निघाला असताना पाणी पिण्याकरता रावण एका आश्रमात थांबला. वेदवतीवरती अत्याचार करण्याचा प्रयत्न केला. वेदवती त्या पापात्म्याचा नुसता स्पर्शसुद्धा सहन करू शकली नाही. तिने रावणाला शिव्याशाप देत देत रावणाच्या समोर चितेत प्रवेश केला. त्याला त्याचा काहीही पस्तावा नाही. हा रावण असा बेरड वृत्तीचा आहे. वेदवती भावनाशील असल्याने बिचारी मरून गेली. स्वतःचा मृत्यू तिने ओढवून घेतला. दुसरा एक अतिप्रसंग रावणाकडून झाला, तो त्याच्या सुनेवरती झाला. रावणाचा सावत्र भाऊ कुबेर, त्याची लंका रावणाने हडप केली आणि त्याला हाकलून दिले. त्या कुबेराचा मुलगा नलकुबेर आणि त्याची पत्नी पुंजिकस्थला. आता ती रावणाची प्रत्यक्ष सून असून रावणाने तिच्यावरती एकदा अत्याचार केला. पण ही पुंजिकस्थला वेदवतीसारखी दुबळी नाही, आत्मग्लानीने जळून जाण्याइतकी निराशेने भरलेली नाही. ती चटपटीत आहे. तिने ही सगळी गोष्ट आपल्या नवऱ्याला सांगितली. ती आपल्या नलकुबेराला म्हणाली, या रावणाला इतके बळ मिळाले कुठून ते तरी सांगा, मला घेऊन चला ब्रह्मदेवांकडे. त्यावेळी हा नलकुबेर पंजिकस्थलाला घेऊन ब्रह्मदेवाकडे गेला.
पुंजिकस्थलेने ब्रह्मदेवाला सुनावले, कुठल्या पाप्याला किती वरदान द्यायचे याचा तुम्ही विचार केला पाहिजे. तुम्ही अशा प्रकारचे वर दिल्याने तो अवध्य झालाय, परिणामतः तो अशा प्रकारचे अत्याचार करतोय. पुंजिकस्थलेनी ब्रह्मदेवाला पुन्हा विचार करायला भाग पाडले. ब्रह्मदेवाने रावणाला भेटायला बोलवले. ब्रह्मदेव रावणावरती रागवले. ब्रह्मदेव म्हणाले, नर आणि वानर सोडून तू सर्वांकडून अवध्य राहशील असा वर मी तुला दिला होता, पण आज मी तुला माझ्या वरामध्ये दुरुस्ती करून सांगतोय. माझे बोलणे नीट ऐकून घे. अद्य प्रभृती या मन्या बलान्नारी गमिष्यसि तदा तेष तदा मूर्धा फलिष्यति न संशयः. ह्यहं तस्य शापस्य भीतः प्रसभमेव तां नारोहये बलात् सीतां वैदेही शयने शुभे. ब्रह्मदेवाच्या शापातील एक एक शब्द स्पष्ट आहे. ब्रह्मदेवाने रावणाला सांगितले, रावणा, मी जरी तुला अशा प्रकारचा वर दिला असला तरी पण लक्षात घे, यानंतर आता जर का तू एखाद्या स्त्रीवरती तिच्या इच्छेविरुद्ध अत्याचार केलास त्याच क्षणी तुझ्या मस्तकाचे 100 तुकडे होऊन तू मरण पावशील. स्वेच्छेने जी तुझ्याकडे येईल ती तुझी, नाही तर नाही. ही घटना महापार्श्वला सांगताना रावण म्हणतो, तेव्हापासून मला परस्त्रीची भीती वाटायला लागली आहे. मला सीतेचे मन वळवून तिला वश करता आले तरच तिची प्राप्ती होणार आहे. मला तिच्यावर अत्याचार करता येणार नाही. हा सर्व भाग मी जरा विस्ताराने सांगितला, याचे कारण रावणाला जो अतिसज्जन बनवण्याचा प्रयत्न करतात ते चुकीचे आहे. तो नेमका चुकीचे कसे काय आहे ते कळले पाहिजे. या ठिकाणी रावणाने स्वतःहून आपली चूक कबूल केली आहे. रावणाच्या वागण्यात सज्जनता नाही, भय आहे. ही गोष्ट स्वतः रावणाने आपल्या मंत्रिमंडळात भर सभेत सांगितली. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा येथे समारोप करते. हरिओम तत्सत. श्रीरामचंद्रार्पणमस्तू.